महाराष्ट्रात महायुती सरकार स्थापन होऊन काही महिने झाले तरीही सरकारच्या आतल्या घडामोडी मात्र काही वेगळंच चित्र दाखवत आहेत. eknath shinde, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या तीन दिग्गज नेत्यांच्या नेतृत्वात कामकाज सुरू असलं तरी युतीतील भाईगिरी आणि दादागिरीवरून नव्याने वाद पेटलेत. भाजपचे तुषार भोसले यांनी नो भाईगिरी नो दादागिरी फक्त देवाचा न्याय अशी पोस्ट करून शिंदे आणि अजित पवार यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन असो की माढा तालुक्यातील अवैध उत्खननाचा व्हायरल व्हिडिओ, या सगळ्या घडामोडींमध्ये देवेंद्र फडणवीस यांचे शांत परंतु प्रभावी नेतृत्व अधोरेखित केलं जातंय. या पार्श्वभूमीवर एकच प्रश्न उपस्थित होतो, महायुतीत सर्व काही सुरळीत आहे का, की देवाभाऊ आपल्या शांतपणे आणि आपली परफेक्ट स्क्रिप्ट पुढे नेत आहेत? हाच नेमका विषय काय, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारण म्हटलं की संघर्ष आलाच, पण जेव्हा संघर्ष तुमच्याच घरात सुरू होतो तेव्हा त्याचं रूप अधिक गुंतागुंतीचं आणि धोकादायक बनतं. महाराष्ट्रात सध्या नेमकं हेच घडतंय. वरकरणी महायुती सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस, eknath shinde आणि अजित पवार यांची त्रिकूट यशस्वीपणे सत्तेत वाटचाल करताना दिसत असलं तरी आतून ही मात्र ज्या काही कुरघोड्या सुरू आहेत त्याची प्रचिती अलीकडच्या काही घटनांनी दिलीच आहे. सामान्यपणे आपल्याला वाटतं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची युती सरकार एकत्र मिळून राज्य चालवत असेल, पण सत्य हे आहे की युती म्हणजे राजकीय सोय, सत्तेची वाटणी आणि श्रेयासाठी चाललेली चढाओढ. देवाभाऊंनी परफेक्ट कार्यक्रम लावलाय का, हा प्रश्न अशाच एका अंतर्गत स्पर्धेचा परिणाम आहे, जिथं प्रत्येक जण आपला नेता सर्वोत्तम आहे हे दाखवण्यासाठी दुसऱ्याच्या पायाखालची जमीन सरकवतोय. पारंपरिक भारतीय कुटुंबात असं म्हटलं जातं की मोठा भाऊ सगळं सांभाळतो, छोटा भाऊ बिघडवतो आणि मधला मध्येच अडकतो. तसंच काहीसं महाराष्ट्राच्या सत्तेत सुरू आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपचा देवाभाऊ, अनुभवी, संयमी आणि सध्या काहीसे शांत असणारे, पण शांततेतूनही ते चालवतायत मोठा डाव. आणि तो डाव नेमका कुणावर, तर आपलेच सहकारी असणारे eknath shinde म्हणजे भाई आणि अजित पवार म्हणजे दादा यांच्यावर. या सगळ्यांना स्वतःची ताकद दाखवायची आहे, पण राजकारणात श्रेयाची स्पर्धा ही सर्वात मोठी असते. अलीकडच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात हे स्पष्ट झालं की मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत उपोषण ठोकलं, वातावरण तापलेलं, आंदोलन रस्त्यावर, सरकारची परीक्षा सुरू होती. पण हा प्रसंग देवेंद्र फडणवीसांनी ज्या संयमाने हाताळला त्याची चर्चा आज महाराष्ट्रभर होतीये. जरांगेंना एक पाऊल मागे घ्यायला लावणं, गॅझेटियरच्या माध्यमातून कायद्याची चौकट जपणं आणि हे सगळं करताना विरोधकांवर आरोप न करता निर्णय घेणं ही फडणवीसांची स्टाईल. भाजपने त्यातही एका वेगळ्याच पद्धतीनं क्रेडिट घ्यायचं ठरवलं. सोशल मीडियावर देवाभाऊंमुळेच आरक्षण मिळालं, देवाभाऊंनीच खरा न्याय दिला अशा पोस्टनी धुमाकूळ घातलाय. फडणवीसांचं वैशिष्ट्य म्हणजे ते कधीच आरडाओरडा करत नाहीत, पण त्यांच्या कार्यपद्धतीतून ते आपले सहकारी किती अप्रत्यक्षपणे खेचतात हे जाणून घेण्यासारखं आहे. जरांगे प्रकरण असो की गणेशोत्सवाला दिलेला राज्य उत्सव दर्जा, प्रत्येक निर्णयाची छाप फडणवीसांवर उमटते, कारण त्यांचं वागणं सतत अभ्यासपूर्ण, संयमी आणि राजकीय दृष्टिकोन ठेवून असतं. पण यात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या वाट्याला काय येतं? त्यांच्या नावावरचा श्रेयाचा फोल्डर जणू गायब होतोय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी देवाभाऊ या नावाच्या जोरावर सोशल मीडियावर जो हल्ला चढवला आहे तो पाहता शिंदे आणि पवार यांचं अस्तित्वच कमी होतंय असं दिसतंय. एवढंच नव्हे तर तुषार भोसलेंसारखे पदाधिकारी आता थेट शब्दप्रयोग करू लागलेत, नो भाईगिरी नो दादागिरी. ही पोस्ट एक निव्वळ मतप्रदर्शन नव्हे तर हे एक राजकीय स्टेटमेंट आहे. यात भाई म्हणजे शिंदे आणि दादा म्हणजे अजित पवार यांच्यावर रोखून टाकलेला टोला आहे. कोणतंही नाव न घेता हा सर्जिकल स्ट्राईक म्हणावा लागेल. दुसरा मोठा धक्का आला तो माढा तालुक्यातील घटनांमधून. एका IPS अधिकाऱ्याने अवैध उत्खननावर कारवाई केली आणि त्याचवेळी अजित पवारांनी फोन करणं, कारवाई थांबवा, तुमच्यावर ऍक्शन घेतली जाईल असं बोलणं, हे सगळं अजितदादांनाच उलट पडलं. व्हिडिओ व्हायरल झाला आणि सोशल मीडियावर आग लागली. गृह खातं कोणाकडे आहे तर फडणवीसांकडेच. त्यामुळं कारवाई झाली आणि भाजप समर्थकांनी याचा उपयोग अजून एकदा देवाभाऊंचं कणखर नेतृत्व दाखवण्यासाठी केला. दुसरीकडे अजित पवारांवर पॉलिटिकल प्रेशरने पोलीस कारवाई थांबवली असा आरोप झाला. या सगळ्यातून एक गोष्ट समोर येते, भाजपची यंत्रणा फडणवीस यांचं ब्रँडिंग इतक्या शांततेत करतेय की बाकीचे नेते त्यांच्या सावलीत हरवत चाललेत. शिंदेच्या नावाने फक्त शिंदे गटातले लोकच बोलतात. पवारांचं कौतुक राष्ट्रवादीतच होतं, पण भाजपमध्ये मात्र फडणवीस हे मास्टर स्ट्रोक स्पेशालिस्ट म्हणून प्रत्येक निर्णयामागं एकमेव चेहरा बनलेत. सरकार जरी तीन पक्षांचं असलं तरी प्रत्यक्षात ही एक क्रेडिट रेस आहे. कोणीतरी मोठी घटना घडली की तिला कोण जिंकतोय याची चढाओढ असते आणि यात देवाभाऊ कायम पुढे जात आहेत. युतीचे सरकार निर्णय घेतं, पण भाजपचे नेते सांगतात फडणवीस यांनी हा निर्णय घेतला. मग उरलेले दोन भागीदार काय फक्त फोटोसाठी आहेत का? हा पण प्रश्न आहे. शिंदे उपमुख्यमंत्री असले तरीही त्यांचे लोक आता गप्प झालेत. मराठा आंदोलनात मागच्या वेळी जरांगे यांनी फसवणूक झाली असं म्हटलं होतं तेव्हा शिंदेच मुख्यमंत्री होते. त्यामुळे आता जरांगे फडणवीसांवर खुश आहेत हे अधोरेखित करत फडणवीस समर्थक अप्रत्यक्षपणे शिंदेंना चिमटा काढतायत. अजित पवार तर सध्या तिसऱ्या नंबरवर गेलेत. कारभार हातात असला तरी हातात काहीच नाही अशी त्यांची प्रतिमा तयार केली जाते. त्यामुळं प्रश्न उभा राहतो, हे खरंच महायुतीचं सरकार आहे का की फडणवीसांच्या मास्टर प्लॅनचा खेळ? म्हणजे एकूणच काय तर राज्याच्या राजकारणात सध्या दोन गोष्टी घडतायत, सरकार चालतंय आणि दुसरीकडे श्रेयासाठी अंतर्गत स्पर्धा. भाई, दादा आणि देवाभाऊ यांच्या नावाच्या भोवती राजकारण फिरतंय. पण यातून बाहेर काय येईल तर शिंदे गट आणि अजित पवार यांची शक्ती कमी भासू लागल्यास भाजपची ताकद अधिक ठळक होईल आणि भविष्यात जर निवडणुका लागल्या तर देवाभाऊ हा चेहरा अधिक ठामपणे पुढे आणला जाईल. नो भाईगिरी नो दादागिरी ही टॅगलाईन तशीच राहील. शिवाय एक संदेश पण समोर येतोय, तो म्हणजे की महाराष्ट्राला एका संयमी पण ठाम नेतृत्वाची गरज आहे आणि ते नेतृत्व भाजप देईल असं चित्र देखील भाजप सजवतंय. त्यामुळे पुढे जाऊन भाई दादा बाजूला राहतील आणि देवाभाऊ बाजी मारतील असं वाटतंय. असो, या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं?
तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.